उपस्थित सर्व चिपळूणमधील नागरिक, मतदार बांधवांनो, भगिनीनो, आपल्या चिपळूण नगरपालिकेची निवडणूक ही उद्या 2 डिसेंबरला होती आहे आणि या निवडणुकीकरता आघाडीतर्फे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीयुत रमेशराव कदम हे तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी घेऊन उभे आहेत आणि त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे उमेदवार हे मशाल ही निशाणी घेऊन आघाडी करून उभे आहेत. अर्थात आघाडीचे उमेदवार कोण कोण आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण सगळे जाणकार आहात. आज काही कारणास्तव मी चिपळूणमधील या प्रचाराच्या अंतिम सभेकरता उपस्थित नाही आणि म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करतो की या सर्व आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मताने आपण निवडून द्या आणि या चिपळूण शहराचा कायापालट करण्याची संधी आम्हा लोकांना उपलब्ध करून द्या, अशा प्रकारचं आव्हान वजा विनंती मी करतो. बांधवांनो, भगिनींनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकंदरीत निवडणुका जर बघितल्या तर या निवडणुकीमध्ये कोण कोणाबरोबर आहे, कोणता पक्ष कोणाबरोबर आहे हे सांगण्याच्या पलीकडे संपूर्णपणे विस्कळीतपणा आहे. तसाच विस्कळीतपणा आपल्या चिपळूणमध्ये देखील आहे. चिपळूणमध्ये खरं तर आघाडी विरुद्ध युती असा सामना व्हायला पाहिजे होता, परंतु युतीमध्ये जर आपण बघितलं तर राज्याच्या सत्तेमध्ये घटक पक्ष असलेला अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ह्या पक्षाला संपूर्ण कोकणामध्ये आणि जवळजवळ महाराष्ट्रामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि भाजपानं जवळच घेतलेलं नाही. आपल्या चिपळूणमध्ये देखील अवस्था तीच आहे. आज आपण जर बघितलं तर खेड नगरपालिका आणि गुहागर नगरपंचायत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार म्हणून श्रीयुत सुनील तटकरे हे तिथले प्रतिनिधित्व करतात, परंतु शिवसेना भाजपानं त्यांना तिथे जवळसुद्धा घेतलेलं नाही. तीच परिस्थिती चिपळूणमध्ये आहे, तीच परिस्थिती संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आघाडीमध्ये देखील काही कमी जास्त प्रमाणामध्ये थोड्याफार चुका काही ठिकाणी झालेल्या आहेत हे नाकारता येत नाही, पण तरी देखील चिपळूण पुरेसं बोलायचं झालं तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाला देखील आव्हान करतो की ज्या पद्धतीनं गरज असेल तिथं आपला वापर करून घ्यायचा आणि गरज नसेल त्या ठिकाणी आपल्याला एखाद्या कसपटा समान लेखून बाहेर फेकून टाकायचं, ही प्रवृत्ती ज्या युतीमध्ये तुम्ही आहात म्हणून सांगता त्या युतीची आहे. खासदारांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा तुम्हाला एकही जागा मी देणार नाही, अशा पद्धतीनं अपमानास्पद वागणूक दिली जाते आणि आपण मंडळी ते सगळं सहन करता. का करता? तर तुमच्या निवडणुकीमध्ये युती आघाड्या पाहिजेत म्हणून. परंतु ज्या वेळेला कार्यकर्त्याची निवडणूक असते त्यावेळेला जर अशा पद्धतीनं कोणतरी आपल्याला सहकार्य करणार नसेल किंवा ज्यांनी आपल्याला आमदार खासदार बनवलं त्यांना ज्या वेळेला निवडून जायची वेळ येते त्यावेळेला आपण खंबीरपणे धोरण घेतलं पाहिजे, आपण ठाम भूमिका घेतली पाहिजे, आपण आपल्या लोकांच्या पाठीशी कणखरपणे उभं राहिलं पाहिजे, कारण याच लोकांच्यामुळं आपण आमदार खासदार झालेलो असतो. आणि प्रसन्न आयुष्यामध्ये असे काही क्षण येतात कसोटीला लागण्याचे की तुम्ही तुमचा स्वतःचा स्वार्थ बघता की तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहता, असा परीक्षेचा काळ येतो. त्यावेळेला डगमगून न जाता त्या परीक्षेमध्ये आपण पुढाकार घेतला पाहिजे. आणि प्रसंगी माझं स्वतःचं नुकसान झालं तरी चिंता नाही, परंतु जो सर्वसामान्य माणूस जो आपला सहकारी आहे त्याचं मी नुकसान होऊ देणार नाही, अशा पद्धतीनं कणखर, खंबीर आणि ठाम भूमिका घेणं ही नेतृत्वाची गरज आहे. आणि तीच भूमिका मी चिपळूणमध्ये घेतलेली आहे, तीच भूमिका मी चिपळूणमध्ये घेतलेली आहे. खरं सांगायला गेलं तर आमच्यामध्ये सुद्धा काही मतभेद झालेले आहेत, नाकारायचं काही कारण नाही. आज जे कोणी सांगतात की आमचा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही उभा केलाय, कुणी केला, कुणी ठरवलं, कोणाबरोबर चर्चा झाली, कुठे चर्चा झाली, ती चर्चा कुणी केली, हा एकटा निर्णय कुणी घेतला? आणि म्हणून जी आघाडीची आपण माणसं निवडलेली आहेत त्या आघाडीच्याच मतदारांना, आघाडीच्याच उमेदवारांना आपण सुज्ञ नागरिकांनी मतदान करावं, अशा प्रकारचं मी या सभेला नसल्यामुळं आपणा सर्वांना आव्हान वजा विनंती करतो. रमेशराव कदम हे अनुभव संपन्न आहेत, परंतु रमेशरावांना सुद्धा एक भूमिका स्पष्ट घ्यावी लागेल की भविष्यामध्ये मी जो विचार करेन तो चिपळूण शहराचाच विचार करेन, ही भूमिका त्यांना सुद्धा स्पष्टपणे या ठिकाणी घ्यावी लागेल. आणि आज संपूर्ण चिपळूण शहर जे तुम्हाला समर्थन करतंय ते समर्थन त्याच एका अपेक्षेपोटी, त्याच एका विश्वासापोटी ते समर्थन करतायत. समर्थन करण्याच्या पाठीमागं तुमचा अनुभव, तुमची कार्यपद्धती याच्याबद्दल सुद्धा लोकांच्या मनामध्ये आदरभाव आहेच आहे, परंतु निवडून गेल्यानंतर काही भूमिका या सुस्पष्ट असल्या पाहिजेत. आपला कारभार हा अत्यंत ट्रान्सपरंट असला पाहिजे, अतिशय स्वच्छ आणि त्याचबरोबर पारदर्शी असला पाहिजे. ही आग्रही भूमिका या नागरिकांच्या वतीनं मी मांडतो आणि ती सुद्धा तुम्ही निश्चितपणे पार पाडाल हा विश्वास व्यक्त करूनच आम्ही सर्वांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून मी चिपळूण शहरातल्या जनतेला विनंती करतो की माझं संपूर्ण आयुष्य, राजकीय जीवन हे एखाद्या उघड्या पुस्तकाप्रमाणे आहे. ते कुणीही कधी कुणी पडताळून बघावं, कुणी कधी कुठेही वाचून बघावं, अशा पद्धतीचं माझं स्वतःचं जीवन आहे. आणि म्हणून मी जी भूमिका घेतो ती स्पष्ट घेतो, स्वच्छ घेतो, माझ्या सहकाऱ्यांच्या हिताची घेतो. त्याच्यामध्ये माझं नुकसान किती आणि फायदा किती याचा मी कधीही आयुष्यामध्ये विचार केलेला नाही. एखादा निर्णय घेण्यापूर्वी मी 100 वेळा विचार करतो आणि एकदा का निर्णय मी घेतला की त्याच्या परिणामांची मी पर्वा करत नाही. हे केवळ तुमच्या सगळ्यांच्या आजपर्यंतच्या मिळालेल्या पाठबळामुळं मी हे धाडस करू शकलोय. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, आग्रह आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रमेशराव कदम यांची जी तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी आहे, त्या निशाणी समोरचं बटन दाबून त्याचबरोबर आघाडीचे जे उमेदवार आहेत त्या आघाडीच्याच उमेदवारांच्या समोर जिथे कुठे मशाल चिन्ह असेल किंवा तुतारी असेल त्या ठिकाणचं बटन दाबून आपण या चिपळूणमध्ये आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या अशी आग्रही विनंती करतो. आजच्या ह्या सभेला मी हजर राहू शकलो नाही, हजर राहू शकत नाही, त्याचं कारण निवडणूक आयोगाचा खेळखंडोबा. निवडणूक आयोगाने अगोदर जाहीर केलं होतं की 30 तारखेला ही प्रचार संध्याकाळी संपून जाईल, परंतु नंतर ही प्रचाराची वेळ त्यांनी 1 तारखेपर्यंत वाढवली आणि 1 तारखेला माझ्या महत्त्वाच्या मीटिंग मुंबईमध्ये असल्यामुळं मी मुंबईमध्ये आलेलो असल्या कारणाने या सभेला येऊ शकत नाही आणि म्हणून आपणा सर्वांना इथून मला आव्हान करावं लागत आहे. आपण निश्चितपणे आम्हाला समजून घ्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि आपण या चिपळूणच्या विजयाचे शिल्पकार व्हा, साक्षीदार व्हा, भागीदार व्हा आणि या चिपळूणचं एकंदरीत विकासात्मक परिवर्तन घडवण्याकरता म्हणून सर्वांनी पुढे या असं आवाहन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.